त्र्यंबक नगरपरिषद दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक एक मध्ये पूजा सुमित खाटीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार. त्र्यंबक नगरपरिषद निवडणुकीच्या झालेल्या बिगुलानंतर प्रभाग क्रमांक एक मध्ये राजकीय हालचाली वेगाने रंगू लागल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट पक्षाने पूजा सुमित खाटीकडे यांना अधिकृत उमेदवारी जाहीर केली असून या निर्णयाने प्रभागात नवा उत्साह निर्माण झाला आहे. नागरिकांशी सातत्याने संपर्क ठेवणाऱ्या, स्थानिक समस्यांवर तातडीने लक्ष देणाऱ्या आणि प्रभागातील विविध उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग असलेल्या पूजाताई खाटीकडे यांची उमेदवार म्हणून निवड झाल्याचे पक्षीय पदाधिकाऱ्यांनी स्वागत केले आहे. उमेदवारीनंतर पूजाताईंनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमदार हिरामण खोसकर, प्रदेशाध्यक्ष संपत नाना सकाळे, जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुणे, शहराध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र, धनंजय महाले, विनायकदादा माळेकर, नवनाथ नाना कोठुळे, पृथ्वी शिरसाट, समाधान अण्णा बोडके, बहिरू मुळाने यांचे आभार व्यक्त केले. त्या म्हणाल्या की पक्षाने दाखवलेल्या विश्वासाला न्याय देण्यासाठी प्रभागातील प्रत्येक नागरिकाच्या विकासासाठी प्रामाणिकपणे कार्य करणार आहे. प्रभाग क्रमांक एक मध्ये त्यांच्या उमेदवारीमुळे नवीन चर्चा व अपेक्षांचे वातावरण निर्माण झाले आहे.
माझे नाव पूजा सुमित खाटीकडे. मला राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारी मिळाली आहे. तरी आमदार हिरामन दादा खोसकर व अजित दादा पवार यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. याच्या काही गोरगरिबांच्या, महिलांच्या काही समस्या असेल त्यांना मी अ, पाठिंबा देईल. येत्या दोन तारखेला जी निवडणूक आहे त्या त्यामध्ये मला निवडून द्यावं ही नम्र विनंती.
पूजा सुमित खाटीकडे यांना राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडून उमेदवारी जाहीर केलेली आहे, तरी आमचा सर्वांचा पाठिंबा आहे त्यांना. प्रभाग क्रमांक एक मधून ते उमेदवारी करत आहेत. ते अ, सर्व नागरिकांना सर्वांच्या पाठीशी आहेत आणि आम्ही आहोत आज त्यांच्या पाठीशी.
पूजाताई यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी जाहीर झालेली आहे. तसेच त्र्यंबकमधील सर्व युवा पिढी, महिला, वयस्कर व्यक्ती या सर्वांचा ताईंना पाठिंबा आहे. तसेच प्रभागातील सर्व समस्या आतापर्यंत ताई तसेच सोनूभाऊ यांनी सोडवलेल्या आहेत आणि युवा पिढीमध्ये सर्वांना नवीन चान्स मिळाला पाहिजे ही आमची अपेक्षा आहे. म्हणून आम्ही ताईंना पाठिंबा जाहीर करून ताईंनाच निवडून आणू ही आमची ग्वाही आहे.
आणि सुमित दादा हे कोणत्याही या भागामध्ये कोणतंही काम असो, काही असो, अ, कोणाला काही अडचणी असो, कोणाची घरची अडचण असो किंवा बाहेरची काही पण प्रॉब्लेम असो, सदैव ते दोघं पण त्यांच्या पाठीशी उभे असतात. आणि माझी एकच इच्छा आहे की सर्वांनी त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.